समस्येला आपण सर्वांनी तोंड दिलं दिलंच पाहिजे आणि या
तुम्ही आमचं बावीस तेवीसला वय बसतंय, आम दोन हजार बावीस तेवीसची भरती आहे, आम्हाला संधी पाहिजे, आमचा हक्क आहे, आम्ही मिळवलाच पाहिजे. आम्ही शासनाला एवढी
सोपी गोष्ट आहे. वेळेमध्ये.
एखादा नेता किंवा एखादा अधिकारी इथं आमच्यापाशी येणार, मुलं जेवल्यात का, काय केलं, ह्या मुलगा स्वतः दिल्लीवर नांदेडवरून आलाय.
कोणी खासदार आला नाही, कोणी आमदार आला नाही. एवढ्या पुणे शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं. मग या शिक्षण.
आम्ही तीन पुण्या पुण्यापासून तीन दिवस झालं आंदोलन करतोय आणि तब्येत दोन आमचं एकच मागणी आहे, एक वयवाढ. वयवाढ म्हणजे दोन हजार बावीस आणि तेवीसची भरती आहे आणि वय सरकारनं चोवीसचं पकडले आणि तेवीसला घेतली भरती घेतली असती तर आम्ही जे आरमध्ये बसत होतो, ती सर्व मुलं तेवीसला क्वालिफाय होत्यात आणि ह्यांनी चोवीसचं वय पकडले, एकतीस मार्च दोन हजार चोवीसचं वय पकडले. त्यावेळेस आमचे आणि एक जी आर होता, कोरोना काळात दोन वर्ष वाया गेली ती मुलांची, हे दोन वर्ष जी आर वाढव एकतीस मार्च दोन हजार तेवीसचा जी आर होता आणि ह्यांचं विधानसभेचं निवडणूक आणि ह्या कारणानं ती भरती आमचा जी आर ते पुढं ढकलला आणि ती जो जी आर आहे तो रद्द झाला आणि ह्यांनी चोवीस दो चोवीसचं चोवीसचं हे केलं, जी आरनुसार वय वाढ केलं. का तुम्ही आमचं बावीस तेवीसला वय बसतंय, आम दोन हजार बावीस तेवीसची भरती आहे, आम्हाला संधी पाहिजे, आमचा हक्क आहे, आम्ही मिळवला पाहिजे. आम्ही शासनाला एवढी विनंती करतो की आम्ही कुणापाशी जायचं, तुम तुम्हाला प्रतिनिधी म्हणून आम्ही निवडून दिलेलं असतंय, तर तुम तुम्ही जर आम्हाला लक्ष देत नसल सर्वसामान्याची मुलं आणि इलेक्शनापुरतं तुम्ही म्हणता, हात जोडता, मी मा काम करतो, हे काम करतो, अरे तीन दिवस झालं आंदोलन चालू आहे, त्याला जबाबदार कोण असणार? शासन असणार. तुम्ही तुम्हाला काम होत नसेल तर खुर्ची ठेव खाली करा, दुसऱ्याला करू द्या. तुम्हाला दोन दोन तीन तीन खाते कशाला पाहिजे? एकाच खातं आपल्याला सांभाळायचं नसेल तर एकाच खाता तुमच्याकडे ठेवा, बाकी दुसऱ्याला द्या. एखादा गरजवंत आज आजकाल आबासारखा गृहमंत्री हा महाराष्ट्रात जन्मला नाही आणि इतर पुढे जन्मणार नाही. आणि आबाला अशी मागणी केली असती तर आबाने एका अर्ध्या तासात ह्या पोरांचा प्रश्न मार्गी लावला असता. आब आठ महिने झालं ह्या पोरगे आमदाराला खासदाराला निवेदन देऊन सांगतात, अरे आमची आम्हाला संधी द्या, संधी द्या. आता भरती सुरू झाली एकोणीसला, काल एक दुसरा दिवस आज भरती सुरू झाली, कुणाचा पाय मोडला, एखादा मुलगा त्याचा मृत्यू झाला, ही शासनाची जबाबदारी. पावसाळ्यात भरती घेणं चुकीचं आहे आणि शासन जबाबदार राहिला. आता त्या पोराचं वारल्या त्या पोराचं आई बाप वडील आज त्याला कोण आशा करत असतील ना माग, का माझं पोरग पोलीस होईल का पोराचा मुर्दा घरी आला तर शासनाला दान होय ना. एखाद्या पोरीचा पाय मोडला सोलापूर ग्रामीणला, त्या पोरीनं काय त्याच्या आई बापाने काय आशा केली असेल? एवढं सांगतो.
आज तिसरा दिवस आहे. काल तो दंडवत घातलं, आज मुंडाण केलं. उद्या आजपर्यंत आमचा जी आर काय काय मान्य नाही, मागणी मान्य नाही झाली. संधी दोन हजार आमचं वय वाढून नाही भेटलं, जी आर कुठला नाही आला तर आत्महत्या तसे जिल्हा कार्यालयासमोर करणार ही सरकारला विनंती करतो. एवढा आमचं मागणी मान्य करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय
दोन हजार लोक आहेत तिथे आमचे.
मग मंत्रालयाला मोर्चाचं काय नियोजन?
एक संधी
गेल्या बारला मंत्रालय तर आझाद मैदानावर मोर्चा होता सर,
थांबा.
हां.
आजारी माणसाचा आवाज येत.
मग नंतर नागपूरला मोर्चा होता, नंतर आता तिसरा मोर्चा इथं आहे आमचा. बरं, ते फक्त आश्वासन द्यायला सर, आम्ही करतो करतो, पण लेखी अजूनही कोणता काय ठोस पुरावा नाही, कोणता काय परिपत्रक नाही, अजून कोणता जी आर नाही.
आणि आता तर भरती पण चालू, प्रक्रिया पण चालू झाली.
आणि भरती कालपासून चालू पण झाली, आज तिसरा दिवस आहे.
चालू अजून.
आमचे बांधव काही ग्राउंडमध्ये भरती मारतायत आणि आम्ही काही इथे उपोषणाला बसलो. आम्हाला फक्त एकच त्यांच्याकडे विनंती करायची की सर, तुम्ही जे विधिमंडळामध्ये शब्द दिला होता ते फक्त तुम्ही शब्द पाळा आणि आम्हाला त्वरित साईट चालू करून ज्या मुलांचे एज बार झाले आणि तुम्ही शब्द दिला होता ते फक्त साईट चालू करून आम्हाला फॉर्म भरायची एक संधी द्या तुम्ही. आम्ही तुम्हाला काय नोकऱ्या मागत नाही, कोणी काय बिल पास करा म्हणत नाही, फक्त आम्ही एक संधी मागतो सर, ते बी फक्त फॉर्म भरण्याची संधी मागतो आणि ते बी आम्ही आमच्या हक्काची आहे. आम्ही दोन हजार बावीस तेवीसमध्ये वैध होतो, तुमच्या चुकीमुळे भरती तुम्ही दोन महिने लेट निघाले. काही काही मुलांचे दोन महिन्यांनी, काही एका दिवसांनी, काही पाच दिवसांनी, काही सात दिवसांनी असे विद्यार्थी या भरतीमधून बाद झालेत आणि भरतीच निघाली एज एजवाढीच्या मुद्द्यावर आणि तुम्ही त्याच विद्यार्थ्यांना बाजूला ठेवता आणि भरती घेता, हा कोणता न्याय आहे तुम्ही?
माझं सहा दिवस झालेले आहे. सहा दिवस झाले मी काही मला एक दिवस झाले.
तुम्ही जर म्हणता हे सरकार गरीब गोरगरिबांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, मोलमजुरांचं आहे, मग आम्ही काय तुम्हाला काय आमदारांचे लेकरं दिसालो काय?
भरती काढायला आम्ही गोळी.
आम्ही काय कोणत्या मंत्र्याचे लेकरं दिसालो काय? आम्ही बी शेतकऱ्यांचे लेकरं आहोत. आमचे आई वडील दुसऱ्याच्या शेतामध्ये मंजुरी करून आम्हाला पैसे देतात. आम्ही नांदेड या ठिकाणून आलो, येताना आम्ही तिकीटसुद्धा काढून नाही सर. इथं आले तेव्हापासून आम्ही चायवर आणि बिस्किटावर आहोत. आमची कोणी दखल पण घेत नाही, कोणी तर खासदार आलं नाही, कोणी आमदार आलं नाही. एवढ्या या पुणे शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं, मग या शिक्षणाचं माहेरघर म्हटल्यावर शिक्षण करणाऱ्याच विद्यार्थ्यावर एवढा अन्याय होत असेल तर मग हे प्रशासन कोणत्या कामाचं? हे कोणासाठी प्रशासन आहे? आमच्यासाठी नाही तर कोणासाठी आहे? आणि एरवी तुम्ही म्हणता टी व्ही चालू केलं की दिसते, हे आमचं शासन आहे, हे सर्वसामान्याचं आहे, गोरगरिबांचं आहे.
यांचे भाषण फक्त ह्याच्यावर आहे. यांचे भाषण.
वय वर अरे वय वर एक संधी, एक संधी, आमचा हक्क. अरे काय लका आमचा हक्क, अरे आमचा हक्क. आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, अरे आश्वासन पाळा, आश्वासन पाळा.